तर मंडळी आज तारीख आहे पंधरा आणि बघू शकता हा पाऊस. मगाशी आप्पाची आई भात कापत होती, आता बिचारीचा भात सगळा पप्पांनी बॅनरमध्ये ठेवलंय, आता ते भिजू नये हीच देवाकडे प्रार्थना. शेतकऱ्याची मेहनत वाया घालवायचं पुरेपूर काम चालू आहे. आणि फक्त पाऊस नाही तर मोठमोठ्या विजा पण कोसळत आहेत, ढग गडगडत आहेत, बाहेर जायची पण भीती वाटते. <laughs> नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि संध्याकाळचं स्वागत आहे. लास्ट ब्लॉगमध्ये आपण बघितलं की मी श्वेता आणि राजवीरला सोडायला ठाण्याला गेलो आणि आपण पेस्ट कंट्रोल करून गेलेलो. सो आज त्या गोष्टीला तीन दिवस उलटून गेलेत आणि त्यांनी सांगितलेलं की एकदा का तुम्ही परत आलात की दारं खिडक्या फॅन चालू ठेवा जेवढे तेवढे आहेत तेवढे, आणि सगळे दरवाजे खिडकी ओपन ठेवा, म्हणजे जे काय आतला जो वास आहे पेस्ट कंट्रोलचा तो सगळा निघून जाईल. आणि मग उद्या मी संपूर्ण साफसूफ करून घेईल. आणि इथे आलो तर आहे पण राजवीर आणि श्वेताशिवाय गंध नाही, <laughs> तो दोघांची आठवण येते. आणि आता आपण ब्लॉग बघतोय तो मुलुंडमधला आहे, म्हणजे माझा एक मित्र आहे त्याच्या आपण साखरपुड्याला गेलेलो आणि सोबतच आपल्याला बाकीचे पण मित्र बघायला भेटले, स्पेशली नाग्या, आबा, अजून बरेच जण भेटले. तर आता हा ब्लॉग बघा संपूर्ण आणि मग शेवटा घेऊन भेटा. Good morning.
Good morning, good morning.
मेले आफ्टरनून झाली. तर हा आहे शुभम रासम, आमच्या एकनाथ काकांचा मुलगा, आणि ते श्वेता आणि राजवीर येत आहेत. आज बारा ऑक्टोबर आहे, सो पोलिओचा दिवस आहे. म्हटलं पोलिओ देऊन टाकूया आणि मगच पाचपाखाडीत जाऊया. सो शुभम मला सोडायला आलाय, thank you.
Welcome.
तो गावा गेलो काय तो माका त्रास देता, त्यामुळे मी हईले काय मी हक्कान त्रास देते.
त्रास कसे का?
आणि तो खा खास राजवीरला भेटायला आलाय. राजवीर आता काय रिॲक्शन देतोय बघूया शुभमला बघून.
ए ए ए ए
आले कुठे
बाबू, चष्मा काय ओळखलं नाही? नाही.
बेबी
ए पिल्लू, पिल्लू त्याने पोलिओ घेतले, तिला आता हात नाही लावायचा अर्धा तास.
हाय, कोण आहे? अरे मोबाईल मधून कसे आले?
आयले ना हे ना सगळ्यांना मोबाईल मध्ये बघायचं बोलेल. ओके, तर माझ्या ताईने माझ्यासाठी शर्ट आणलंय, ती म्हणते दोघांपैकी कुठला तरी एक चॉईस कर. काय वाटतं शुभम, कुठला चॉईस करू? हा ना
हम्म, मला पण तो आवडला.
हाँ, हमारा भी वही था.
ताई, thank you दा, thank you.
Welcome. Happy Diwali.
हमारा भी वही था.
Happy Diwali.
हा, शुभ दीपावली तुला पण. तर मंडळी आता मी आणि शुभम निघालोय पाचपाखाडीत जायला, म्हणजेच आमच्या घराकडे जाऊ. आणि आता वहिनीच्या हातचे मस्त मासे खाणार आणि मग आपण अटेंड करतोय एक छानसा असा साखरपुडा. तर त्यासाठी तयारी पण करायची आहे. माझे कपडे काही इस्त्री केलेले नाहीत, काल इस्त्रीवाला बंद होता. मग कपडे पण फटाफट इस्त्री करून आपण साखरपुड्यासाठी निघणार आहे. दादा वहिनी आणि परीला भेटून घेऊया आणि मग साखरपुडा अटेंड करूया. धर, नाकात ना काय वाहत आहे? शेंबूड.
तरी कोण आलं? कोण आलं?
ये
हा.
दादा बरं आहे? बरं आहे. ए बोंबील फायनली. सो जे मी भरपूर खायला तरस होते बोंबील फायनली वहिनींच्या हातचे आता मी खाणार आहे. परी मारीन ना असा
भरवायचं आहे ना.
काय तू खातेस? ओके मंडळी, आम्ही इथे जेवायला बसलोय. वहिनीने केलंय हे मांदेलीचं कालवण आणि मोस्ट अवेटेड बोंबील फ्राय, जे आपल्याला कोकणात नाही मिळ बघत बघायला मिळत आणि आले तरी ते बारीक येतात. त्यामुळे ठाण्यातले बोंबील आहा, आणि त्यात हे वागळे इस्टेटचे असतील तर अजून अप्रतिम. वहिनी वागळे की चंदनवाडी?
इंदिरानगर.
तेच तो इंदिरानगर वागळे. चला दादा, thank you यार, जेव पोटभर. ओके, तर मी आता निघालो आहे मुलुंडला जायला, जिथे साखरपुडा आहे. आणि नागेशचा फोन बंद लागतोय. नागे आणि मी कॉर्डिनेट करत होतो. दिवाळी जोरात आहे यंदा. हे आहे ठाण्यातलं राममारुती रोड, जिथे दिवाळी पहाट असते आणि या दिवाळी पहाटला मी ठाण्यात आहे. सो जर कोणाला भेटायचं असेल तर तुम्ही मला दिवाळी पहाटला शोधू शकता. आणि खूप भारी वाटतं यार ठाणा असं बघितलं की. तो वाला नंबर त्याकडे नसावा आणि जो माझ्याकडे नंबर आहे तो लागत नाही. Let's see, सव्वा चार तर झालेत. ओके मित्रांनो, मी आता पोचलोय मुलुंडला आणि नाग्याची बघतोय वाट. नाग्यासोबत अजून बरेच जण आहेत, आता कोण कोण आहे ते समजलं नाही, पण बोलला एक पंधरा वीस मिनिटात येतो. ओके ठीक आहे, ये. तोपर्यंत बसून कुठे डुलकी काढायला हवी. प्रवासात ना आलो त्यामुळे थोडंसं असं झोप अपूर्ण अपूर्ण झाल्यासारखी वाटतं. जरा आज रात्री छान झोप लागली की मग बरं आहे. उद्या परत पनवेलला जायचं आहे, एक प्रमोशनचा शूट आहे रीलचं, ते करायचं आहे आणि मग परवा आपण गावी जाऊ. हां, नुसती धावपळ. राजवीरला मिस करतोय मी. तर रेल्वे स्टेशनच्या बाहेर येऊन बघते तर सगळी खाऊ गल्लीच आहे. समोर पाणीपुरी वालो, मोमोज वालो आहे, पाव बुर्जी पाव, चायनीज, चायनीज भेळ, मग काय काय फळवाली आहे, लिंबू सरबत पियालय मी. पोरांका चांगले बाहेर थांबते, बाहेरच यावा. गरम मरणाचा होता आपण आकडे. फायनली यंदा कर्तव्य आहे ते दुसरे मानकरी. नाही तुझा कधी काय आपण बघतो प्रेझेंट पाकिटच भरायची अशीच तुका टाइम अजून. हा रिटर्न कधी येतले? दिलेले रिटर्न कधी येणार? देणार का? ओके, तर आम्ही हॉल जवळ पोहोचलोय आणि आता फुलावाला शोधतोय. साखरपुड्यात कोण पाकिटा जास्त घालीत नाही म्हणतात, परत लग्नात घालूची लागतात.
तो जवळ कुठे भुकेवाला आहे का बघूया शुभेच्छा द्यायला. आणि अजून बाकीची मंडळी येऊची आहे, तोपर्यंत जरा टाइमपास करूया. तर येऊन आम्हाला झाले एक ते दीड तास आणि अजून पण हळूहळू हळू माणसं जमतात. काय माहिती या चालू कधी होतला. जोपर्यंत मुलगा मुलगी अंगठी घालत नाही तोपर्यंत माका आहे ना हलाची परमिशन नाही.
संदीप यांनी सुद्धा उपस्थित सर्वांना नमस्कार करायचा आहे. इथे मध्ये येऊन तांदूळचे टाका तुम्ही. सर्वांना, सर्व उपस्थित मंडळींचे आभार माना, सर्वांना नमस्कार करा.
आणि तुमचं शिक्षण किती झालंय? ठीक आहे, ठीक आहे. नाव, शिक्षण?
मुलाला मुलगी पसंत आहे, मुलीला मुलगा पसंत आहे, तर बाकी काही व्यवहाराचं आता सध्या बोललं जात नाही. ते त्यांचे त्यांना आतमध्ये अंतर्गत असतात, त्याप्रमाणे त्यांनी पार पाडायचे आहेत की त्यांना गाजावाजा किंवा बाहेर काही होऊ नये याची दोन्ही कुटुंबियांनी दक्षता घ्यायची आहे. तर आता बघण्याचा दाखवण्याचा
तर हा माझा मित्र प्रथमेश रासम, हा माझा मित्र नागेश दळवी. आता ह्या दोघांची बाकी आहेत आणि मग रोहित दादाचा नंबर आहे.
सगळंच बाकी होतं. आमच्या अगोदर हे नंबर लावू.
या ती
आज या ठिकाणी दीपाली आणि संदीप यांचा वांगनिश्चय आणि साखरपुडा या निमित्ताने
ह्यो लावीत, ह्यो लावीत, ह्याच्यावर विश्वास आहे बघा. आबा आणि वैद्य साधू हा विचारू करा मेल्यानो करा. किती पाकिटा भरतले सांग अजून.
आम्ही आमच्या गावच्या देवदेवतांना
चला आपण जाऊया खाली. ओके, तर स्टेज जवळ आता साखरपुड्याच्या विधींचा कार्यक्रम चालू आहे. मी नाही पुढे गेलो, मी जरा मित्रांसोबत गप्पा मारत बसलेलो. आणि आता या काय आमचं झालेलं आहे, त्यामुळे सगळ्यात तोंडपाठ आहे. ज्यांका झालेलं त्यांना माहिती आहे. आता फक्त अंगठी घालूची वाट बघतोय मी, रिंग सेरेमनी. ओके, तर मी ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण जवळ आला.
उपस्थित आपल्या सर्वांच्या उपस्थिती होत आहे, तरी आपण सर्वांनी त्यांना शुभाशीर्वाद द्यायचे आहेत त्यांच्या पुढील वैवाहिक जीवनासाठी.
फायनली अंगठी घालायचा कार्यक्रम सुरू होतोय. आणि या आहेत त्या अंगठ्या आणि हा माझा भाऊ, मित्र आणि या नवीन म्हणजे वहिनी.
तसेच.
पेढा बनवतोय पेढा. अरे ना, अंगठी घाल नंतर पेढा.
ओके, तर मी जेवायला थांबलो नाही कारण माझं अजून एक काम आहे. सो मला निघायचं होतं लवकर. आता मी इथून चाललो आहे पुन्हा एकदा बाळाकडे आणि श्वेताला भेटणार, बाळाला भेटणार आणि मग माझं काम आहे. भाई साहब, ठाणा एकदम फेमस होत चाललंय. वो कॅन्टीन तो देखो. ओ हो बापरे, अरे काय रे गर्दी ही. दिवाळीत तर आणि असतली, येऊकच नको अकडे.
जोरात चालू आहे शॉपिंग दिवाळीची. ओके मंडळी, असा होता हा संपूर्ण व्हिडिओ ज्यामध्ये आपण साखरपुडा अटेंड केला. जास्त वेळ नाही थांबता आलं जेवणा जेवायला वगैरे, कारण पुढे पण थोडी कामं होती आणि मला परत गावी पण यायला निघायचं होतं. सो आता मी दोन तीन दिवस गावात राहून तुमच्या कुरिअरची कामं करणार आहे. जे काही तुम्ही प्रोडक्ट्स मागवले ते सगळे मला दिवाळीच्या आधी डिलिव्हर करायला लागतील, कारण दिवाळीत ऑफिस बंद असणार आहे पूर्ण आठवडाभर. म्हणजे आपण पुढची ऑर्डर घेऊ ती दिवाळीच्या बाहेरची घेऊ. आणि मिरच्या पण लवकरच येत आहेत, म्हणजे पुढच्या महिन्यात येतील. मग आपण मसाला पण स्टार्ट करणार आहोत. सो ठाण्यात आपण पॅकेजिंग आणि स्टिकरवर काम करणार आहोत या दिवाळीत. दाखवेन मी तुम्हाला कसं काय करेन ते. एकंदरीत तुम्हाला जर अजून काही ऑर्डर करायचं असेल, अद्याप केला नसाल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. Double seven three eight double zero double two six zero हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. तिथे मी तुम्हाला रेट लिस्ट पाठवेन, जे जे आपल्या आपल्याकडे जे काही प्रोडक्ट्स आहेत त्याचे, आणि मग तुम्ही मला व्हॉट्सअप थ्रू ते ऑनलाईन मागवू शकता. बाकी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या मित्राला नवीन आणि भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. नांदा सौख्य बरे. आणि लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, स्वयं राहा. आणि बोंबील आणि मांदेलीच्या कालवणासाठी वहिनी, thank you so much.